नमस्कार, मी संकेत देशपांडे, TOP NEWS MARATHI चॅनलमध्ये आपलं स्वागत. मागच्या महिन्या दीड महिन्यापासून बीड जिल्हा, केज तालुका, मस्साजोग गाव सगळं महाराष्ट्राच्या केंद्रस्थानी आल्याचं पाहायला मिळतंय आणि यामध्ये सुरेश धस हे देखील प्रामुख्यानं महाराष्ट्राला परिचित झालेलं असं नाव आहे. या सुरेश धसांनी आज एक पत्रकार परिषद घेत तहसील समोर महादेव मुंडे यांचा चाकू भोसकून खून झाला असा नवीन आरोप केला, ज्याच्यामध्ये आकाचा मुलगा म्हणजे sushilkarad यांचं नाव त्यांनी थेटपणे घेतलं. तर दुसऱ्या बाजूला आरोपी जे खंडणी प्रकरणातले आरोपी आहेत त्यांचं एकत्रित सीसीटीव्ही फुटेज बाहेर आलं. विष्णू चाटेच्या ऑफिसमधले आतले जे इनसाइड फोटो होते हे सगळे फोटो समोर आले. या अनुषंगाने आत्ताच आपलं हे लाईव्ह असणार आहे आणि या चर्चेमध्ये माझ्या सोबत आहे माझी सहकारी समृद्धी जाधव आणि माझा सहकारी राजरत्न जोंधळे. मी सुरुवात अर्थात राजरत्नापासून करेन, कारण राजरत्नाने सुरेश धसांचा जो आहे तो फॉलोअप या सगळ्या प्रकरणामध्ये घेतल्याचं पाहायला मिळतंय. राजरत्न, पहिल्यांदाच सुरेश धसांची पत्रकार परिषद जी आहे ती आज बीड सोडून मुंबईतल्या भारतीय जनता पक्षाच्या वसंत स्मृतीचं जे मुख्यालय आहे त्या मुख्यालयामध्ये झाली. या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी एक गौप्यस्फोटच केलाय किंवा एक नवीन फाईल जी आहे बीड क्राईम मधली ती ओपन केल्याचं पाहायला मिळालं. महादेव मुंडेंचा तहसील कार्यालयासमोर खून झाला असं सुरेश धसांनी म्हटलंय. नेमकं हे प्रकरण काय?
संकेत, जर आपण पाहिलं तर सुरेश धस संतोष देशमुख प्रकरणामध्ये वारंवार आवाज उठवताना पाहायला मिळतात आणि आज त्यांनी मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाच्या कार्यालयामध्ये एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी बीडमधला आणखी एक क्राईम पुढे आणल्याचं पाहायला मिळालं. महादेव मुंडे यांची जी परळीमधील तहसील कार्यालयाच्या पुढे जी हत्या झालेली होती ते प्रकरण जे आहे सुरेश धस यांनी पुढे आणल्याचं सांगितलेलं आहे. महादेव मुंडे यांची तहसील कार्यालयाच्या पुढे जे आहे आर्थिक देवाणघेवाणीमधून प्राथमिक हत्या झाल्याचं हे प्रकरण आहे, ते हत्या झाल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि या प्रकरणामधले जे आरोपी आहेत, 6 आरोपी या प्रकरणामध्ये आहेत, ते 6 आरोपी जे आहेत ते फरार आहेत. अर्थात 6 आरोपी जे आहेत ते वाल्मिक कराडचा जो मुलगा आहे त्याचं नाव त्यांनी जे पाहिलं तर सुनील घेतल्याचं पाहायला मिळालेलं होतं. अर्थात त्याचं नाव सुशील आहे. त्याच्या आजूबाजूला जे आहे ते आरोपी जे फिरत असतात असं त्यांनी सांगितलं आहे. आणि या प्रकरणामध्ये राजाभाऊ फड यांना जे आहे यांना या प्रकरणामध्ये गोवा असं सुद्धा एकंदरीत सांगितल्याचं जे आहे ते सुरेश धस यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यामुळे हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे. जर पाहिलं तर आपण संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्यानंतर परत एकदा सुरेश धस यांनी गंभीर आरोप जे केलेले आहेत. या प्रकरणामध्ये आकाच्या आजूबाजूचे जे आरोपी आहेत असं सांगण्यात आलेलं आहे.
निश्चितच समृद्धी, एका बाजूला ज्यावेळी सुरेश धस आरोप करत होते त्याच्या काही तास अगोदरच आरोपींचं 29 नोव्हेंबरचं सीसीटीव्ही फुटेज जे आहे ते समोर आल्याचं पाहायला मिळतंय, ज्याच्यामध्ये मग तो वाल्मिक कराडपासून प्रतीक घुले अगदी विष्णू चाटे, जयराम चाटेपर्यंत सगळेच जण त्या विष्णू चाटेच्या केज मधलं जे कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये एकत्र आल्याचं पाहायला मिळतंय. नंतर त्यांचे इनसाइड फोटोज आहेत ते देखील समोर आल्याचं पाहायला मिळालं. याबद्दल काय सांगशील?
नक्कीच संकेत, आज या प्रकरणातला खरं तर खंडणी प्रकरणातला हा सगळ्यात मोठा पुरावा जो आहे तो पोलिसांच्या हाती लागलेला आहे. कारण खंडणीचं हे प्रकरण जेव्हापासून चर्चेत आलं होतं, जेव्हापासून तपास चालू होता, या प्रकरणातले पुरेसे पुरावे जे आहेत ते मिळत नव्हते. मात्र हे त्या दिवशीचं सीसीटीव्ही आहे ज्या दिवशी आवादा कंपनीला थेट खंडणी मागण्यात आली होती, ते म्हणजे 29 नोव्हेंबर 2024. 29 नोव्हेंबरचंच हे सीसीटीव्ही फुटेज आहे, ज्या सीसीटीव्ही मध्ये आपल्याला अगदी स्पष्टरित्या विष्णू चाटेचं जे ऑफिस आहे या ऑफिसमध्ये खंडणी प्रकरणातले जे जे आरोपी आहेत ते सगळे एकत्र एकाच ठिकाणी जमलेले या ऑफिसमध्ये पाहायला मिळतात. खरं तर याच दिवशी सुदर्शन घुले जो आहे, सुदर्शन घुलेने स्वतः या संदर्भातली एक पोस्ट त्याच्या फेसबुक इंस्टाग्रामच्या अकाउंटवरती केलेली पाहायला मिळतेय. या पोस्ट मधून आपल्याला पाहायला मिळतंय की वाल्मिक कराड कसा गाडीतून आला. एक खूप पॉश पांढऱ्या रंगाची गाडी होती, त्या गाडीतून वाल्मिक कराड खाली उतरला, त्याच्या आजूबाजूने त्याचे जे कोणी चेले आहेत त्यांनी त्याला घेरलं, त्याच्यानंतर त्याचा एंट्रीचा एक व्हिडिओ करण्यात आला. त्यानंतर आतमध्ये या सगळ्यांमध्ये नेमकी काय चर्चा झाली हे अजून आपल्याला समजू शकलेलं नाही. मात्र खरं तर त्यानंतरचे जे फोटो आहेत ते फोटो सुद्धा सुदर्शन घुलेने स्वतः त्याच्या अकाउंटवरती टाकलेले पाहायला मिळतात, ज्यामध्ये अगदी पुष्पगुच्छ देऊन वाल्मिक कराडचा सत्कार सन्मान म्हणू शकतो असं करण्यात येत आहे. आणि या फोटोमध्ये सगळे आरोपी एकाच फ्रेम मध्ये पाहायला मिळतात, ते म्हणजे वाल्मिक कराड, विष्णू चाटे आहे, त्याचबरोबर बालाजी तांदळे सुद्धा आहे. खरं तर यामध्ये सुदर्शन घुले आहे, कृष्णा आंधळे आहे, प्रतीक घुले आहे, म्हणजे अगदीच jayramchate आणि आणखी महेश केदार वगैरे सोडले तर सुधीर सांगळे असे 2-3 जण सोडले जे खुनाच्या गुन्ह्यामध्ये आहेत, ते सोडता खंडणीतले जे कोणी आरोपी आहेत ते सगळेच आरोपी जवळपास या एका फोटोमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे या दिवशी विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये नेमकं काय घडलं होतं, खरं तर आपल्याला पाहायला मिळतं की विष्णू चाटेच्या फोनवरून कंपनीकडे हा फोन खंडणीसाठी गेला होता आणि त्या फोनवरून वाल्मिक कराड बोलत होता, जे आपल्याकडे माहिती आहे त्यानुसार. मग कदाचित याच सीसीटीव्ही जो दिसतोय आपल्याला येतानाचा, त्याच सीसीटीव्हीच्या नंतर म्हणजेच एंट्रीच्या नंतर आतमध्ये विष्णू चाटेच्या ऑफिसमध्ये बसूनच कदाचित खंडणी मागण्यात आली असू शकते. स्वतः विष्णू चाटेने फोन लावलेला असू शकतो आणि वाल्मिक कराड अर्थात तिथे समोरच बसलेला होता, त्यामुळे वाल्मिक कराडने मग खंडणी मागितली असेल किंवा जे काही संभाषण फोनवरती झालं ते कदाचित त्याच ठिकाणी सुद्धा झालेलं असू शकतं. असा हा सगळा एकंदरीत प्रसंग आहे जो आता पोलिसांच्या हाती या संदर्भातले पुरावे स्वतः लागलेले पाहायला मिळतात. त्यामुळे हा एक खूप मोठा पुरावा आहे आणि या पुराव्यानंतर आता तपासाला किती वेग येतो हे पाहणं खूप जास्त महत्वाचं आहे.
समृद्धी, ज्या सीसीटीव्ही मध्ये हे सगळे आरोपी आहेत त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये एक पोलीस अधिकारी देखील आहेत जे PI होते, ज्यांना सक्तीच्या रजेवर पाठवण्यात आलं होतं, राजेश पाटील, त्यांच्यावरही आता गृह विभाग कारवाई करण्याच्या पवित्र्यामध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. काय सांग?
नक्कीच राजेश पाटील हे या सगळ्याच व्हिडिओमध्ये दिसत आहेत. राजेश पाटील यांची वाल्मिक कराड यांच्याशी थोडीशी एक जवळीक किंवा काही हितसंबंध निकटवर्तीय ते असल्याचे पाहायला मिळत आहेत. त्यामुळेच राजेश पाटील यांच्यावरती सुद्धा नेमका त्यांचा या सगळ्यामध्ये काही हस्तक्षेप आहे का किंवा त्यांना या संदर्भातली काही कल्पना होती का की हे लोक खंडणी मागत आहेत किंवा मग यांचं काही अशा पद्धतीचा काही कट रचला जातोय, हे सगळं कदाचित राजेश पाटील यांना माहिती असू शकतं. त्यामुळेच खरं तर त्यांच्यावरती सुद्धा आता ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि त्यांना सुद्धा कदाचित पुढच्या काळात त्यांच्या कारवाईतून नेमकं काय काय समोर येतं, त्यांचा जो काही तपास होईल त्या संदर्भातून नेमकं काय समोर येतं हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण जसं आपण बघतोय बीड किंवा परळीतले जे कोणी पोलीस अधिकारी आहेत ते खरं तर खूप जास्त दबावात गेल्या काही वर्षात असल्याचं पाहायला मिळतं. एकंदरीत जर आपण चर्चा ऐकल्या किंवा तशा पद्धतीची काही प्रकरणं पाहिली तर खूप जास्त प्रेशर असतं, काही लोकांच्या हाताखालीच काम करावं लागतं, काही लोकांनी जे सांगतील तेच पोलिसांना करावं लागतं, अशा पद्धतीचं एकंदरीत तिथे वातावरण आहे. गँग्स ऑफ परळीने तयार केलेलं हे सगळं वातावरण आहे. त्यामुळे कदाचित याच दबावाला कुठेतरी बळी पडले होते का राजेश पाटील, हा सुद्धा एक खूप मोठा प्रश्न आहे. दुसरीकडे हा आपण या आधी जो मुद्दा घेतला होता महादेव मुंडे यांच्या हत्येचा, त्यांच्या हत्येत सुद्धा अशाच पद्धतीने एका पोलिसावरती अतिशय दबाव टाकल्याचं पाहायला मिळत आहे. कारण सानप नावाचे एक त्या ठिकाणी पोलीस होते, ज्या पोलिसांच्या देखरेखीखाली मार्गदर्शनाखाली हा सगळा त्यांच्या नेतृत्वात तपास चालू होता महादेव मुंडे यांच्या हत्येचा. आणि त्या पद्धतीने तिथे कोण कोण नेमके आरोपी आहेत या सगळ्याची माहिती सानप यांना होती, त्यांच्याकडे त्या संदर्भातले काही पुरावे सुद्धा होते. मात्र तरी सुद्धा जाणून बुजून जे आरोपी आहेत त्यांना आरोपी न ठरवता राजाभाऊ फड आणि त्यांच्याबरोबरच्या आणखी काही 3-4 जणांना या सगळ्यात गोवा असं सांगण्यात आलं होतं, असा थेट आरोप सुरेश धस यांनी केलेला आहे. अर्थात जे पोलीस होते सानप नावाचे, त्यांनी स्वतः स्वतःची बदली जी आहे ती करून घेतलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे या प्रकरणामध्ये बीडचे पोलीस हे सुद्धा किती मोठी शिकार होत आहेत या सगळ्या गुन्हेगारांचे, हे आपल्याला यातून एकंदरीत पाहायला मिळतंय.
निश्चितच राजरत्न, समृद्धीने जो मुद्दा मांडला त्या मुद्द्याला पुढे घेऊन जाताना तुला आठवत असेल 1 जानेवारीला SIT committee गठीत करण्यात आली. नंतर SIT कमिटीतल्या काही जणांना वगळण्यात आलं, केवळ अनिल गुजर आणि बसवराज तेली सोडले तर सगळे SITच पुन्हा पुनर्गठित जी आहे ती करण्यात आली, ज्यावर सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे कळवा मुंब्र्याचे आमदार आणि विधानसभेतले गटनेते जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा ट्विट केलं होतं. त्यानंतर पोलीस प्रशासन कुणाच्या दबावाखाली काम करतंय असा एकंदरीतच प्रश्न जो आहे तो निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं होतं. आणि आजच्या व्हिडिओमुळे तर बीड आणि परळीतलं जे पोलीस प्रशासन आहे ते प्रशासन देखील दबावाखाली असल्याचंच पाहायला मिळतंय. राजरत्न, मला तुला असं विचारायचं आहे की सुरेश धस ज्या आक्रमक पद्धतीने ही सगळी मांडणी लावून धरतायत किंवा बीडमधले एक एक प्रकरण, अगदी पीक विम्याचं प्रकरण ज्याच्यावर आपण देखील बोललो, ते सुरुवातीला सुरेश धसांनीच आणलं होतं. आता महादेव मुंडेंचं प्रकरण असेल किंवा मग बीडमधल्या धनंजय मुंडेंशी निगडीत ज्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या गोष्टी मांडून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यासाठी महायुतीतला एक नेता प्रयत्न करतोय किंवा धनंजय मुंडेंवर प्रेशर पॉलिटिक्स करून त्यांचा राजीनामा जो आहे तो घेण्याचा सुरेश धस राजकीय रणनीती आखताना पाहायला मिळत आहेत.
निश्चितपणे आपण बघतोय की संकेत काही दिवसांपूर्वी सुरेश धसांनी सांगितलेलं होतं की बीडमधील 6 आमदारांपैकी 4 आमदारांनी बीडचं पालकमंत्री पद जे आहे ajitpawar अर्थात मुख्यमंत्री किंवा उपमुख्यमंत्री मंत्र्यांनी स्वीकारावं अशी मागणी केलेली होती आणि त्याच अनुषंगाने अजित पवारांनी बीडचं पालकमंत्री पद स्वीकारल्याचं पाहायला मिळते. आणि या प्रकरणामध्ये वारंवार जर आपण पाहिलं तर सुरेश धस हे जरी प्रत्यक्षपणे याआधी धनंजय मुंडेंचं नाव घेत नव्हते, परंतु काही दिवसाच्या नंतर पाहिलं तर सुरेश धसांनी थेटपणे धनंजय मुंडेंचं नाव घेतल्याचं पाहायला मिळालं होतं. कुठेतरी वाल्मिक कराडला धनंजय मुंडे पाठीशी घालतात असा आरोप त्यांनी केलेला होता आणि एकंदरीत या प्रकरणावरून राजकारण शिजताना सुद्धा पाहायला मिळालं तर वारंवार धनंजय मुंडेंना या प्रकरणामध्ये टार्गेट करण्यात येत होतं. आणि त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर संदीप क्षीरसागर असतील, संदीप क्षीरसागर यांनी सुद्धा धनंजय मुंडेंनाच टार्गेट केल्याचं पाहायला मिळालेलं होतं. आणि या प्रकरणामध्ये वारंवार परळीमध्ये ज्या पद्धतीनं गुन्हे घडतायत, विशेषतः बीड सोडून परळीमध्ये कशा पद्धतीनं गुन्हे घडतायत आणि या प्रकरणामध्ये आकाचा कसा हात आहे हे सुद्धा सुरेश धस वारंवार पुढे आणताना पाहायला मिळालेलं होतं. आणि आज जर आपण पाहिलं तर महादेव मुंडेंचं जे प्रकरण आहे त्यांनी भाजपाच्या ज्या मुंबईमधलं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी पहिल्यांदाच पत्रकार परिषद घेत त्यांनी हे प्रकरण जे आहे ते पुढे आणलेलं होतं. त्यांनी सांगितलेलं होतं की या प्रकरणामध्ये परळी तालुक्यातील भोपा गावाचे जे रहिवासी आहेत महादेव मुंडे, ते ज्यावेळी 2022च्या आसपास अंबेजोगाईमधून वास्तव्यास आल्याची माहिती जी आहे त्यांनी दिलेली होती. आणि त्याचबरोबर परळीचं जे तहसील कार्यालय आहे त्या तहसील कार्यालयाच्या पुढे भोसकून जे आहे महादेव मुंडे यांची 22 ऑक्टोबर 2023 रोजी जी आहे ती हत्या करण्यात आल्याचं सुद्धा सुरेश धस यांनी सांगितलं होतं. आणि त्यांनी हा सुद्धा आरोप केलेला आहे की वंजारी म्हणजे या प्रकरणाला ज्या पद्धतीचा जातीय अँगल देण्यात आलेला आहे, जे जातीय अँगल देऊ नका, कारण या प्रकरणामध्ये जर पाहिलं तर बीड मधल्या परळीमध्ये जवळपास 15 हत्या झालेल्या आहेत आणि त्यापैकी 12 ते 13 हत्या ज्या आहेत त्या वंजारी समाजातील लोकांच्या झाल्यात असा सुद्धा आरोप जो आहे तो सुरेश धस यांनी केलेला आहे. आणि या प्रकरणामध्ये ज्या महादेव मुंडेवरती गळ्यावर आणि त्याच्या गालावर जे आहे धारदार शस्त्राच्या जखमा सुद्धा असल्याचं सुरेश धस यांनी सांगितल्याचं सुद्धा जे आहे संकेत पाहायला मिळालेला आहे. आणि या प्रकरणामध्ये आका जो आहे, आकाने स्वतः सांगितलेलं आहे की या प्रकरणामधले मुख्य आरोपी सोडा. आणि या प्रकरणामध्ये जसं समृद्धींनी सांगितलं की राजाभाऊ फड यांना या प्रकरणामध्ये गोवा असं सुद्धा सांगितल्याचं सुद्धा पाहायला मिळालं. आणि हे जे फरार, हे जे 6 आरोपी आहेत ते 6 आरोपी जे आका आहे त्या आकाच्या मुलासोबतच्या आजूबाजूला फिरतात असं सुद्धा जे आहे जे सुरेश धस यांनी आज सांगितल्याचं जे आहे संकेत ते पाहायला मिळालेलं आहे.
निश्चितच राजरत्न, या सगळ्या प्रकरणात
आणि संकेत, दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे कळसे नावाचे जे कला शिक्षक आहेत त्यांच्या मुलीला सुद्धा जाळून मारण्यात आलेलं होतं असा सुद्धा आरोप जो आहे तो सुरेश धस यांनी केलेला आहे. कालांतराने एक कळसे जे कला शिक्षक होते त्यांची जी पत्नी आहे ती तिच्यावरती जे मानसिक रुग्ण झाले आणि त्यानंतर तिच्यावरती येरवडा रुग्णालयामध्ये उपचार सुद्धा सुरू असल्याचा आरोप जो आहे, माहिती जी आहे ते सुरेश धस यांनी आज दिल्याचं एकंदरीत पाहायला मिळालं.
निश्चितच राजरत्न, महादेव मुंडे जे आहेत त्या महादेव मुंडेंची हत्या 2023ला झाली. 1.5 वर्षानंतर हे सगळं प्रकरण जे आहे ते आता समोर आल्याचं पाहायला मिळतंय. काल जितेंद्र आव्हाडांनी एका मराठी वृत्तवाहिनीला मुलाखत देताना देखील राजरत्न बीडमधल्या वाढत्या गुन्हेगारीवर भाष्य केलं होतं. मग रामभाऊ बांगर नावाच्या एका 70 वर्षीय महिलेवर, म्हणजे कुटुंबातील एका 70 वर्षीय महिलेवर कशी फायरची केस टाकली गेली इथपासून सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्याचं पाहायला मिळालं. निश्चितच संतोष देशमुख हत्या प्रकरणामुळे बीडची कायदा सुव्यवस्था पूर्णतः ढासळलेली आहे अशी स्थिती जी आहे ती सध्या तरी पाहायला मिळते. याच्यावर आता राज्याचा गृह विभाग आणि सुरेश धसांनी ज्या पद्धतीने महादेव मुंडेंची फाईल ओपन केलेली आहे त्या अनुषंगाने गृह विभागाने कारवाई करतच यासोबतच संतोष देशमुख यांच्या परिवाराला देखील न्याय मिळवून देण्याची जबाबदारी राज्याच्या गृह विभागाने उचलावी आणि राज्याच्या गृह विभागाने त्या दृष्टीने काटेकोर अंमलबजावणी देखील करत संतोष देशमुख असतील किंवा महादेव मुंडे असतील या दोन्ही परिवाराला जो आहे तो न्याय देण्यासाठीच प्रयत्न करावा. या सगळ्या विषयातले अपडेट्स आम्ही अगदी वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोवर पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.